सकाळी सकाळी घराचा दरवाजा उघडताच करा हे एक काम, भिकारी पण होईल करोडपती. मित्रांनो, आपल्या घरातील मुख्य दरवाजाला वास्तुशास्त्रात आणि अध्यात्मात अत्यंत महत्त्व दिलं गेलं आहे, कारण हाच दरवाजा आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, सुखशांती आणि आरोग्याचा प्रवेश करतो असं मानलं जातं. सकाळी महिलांनी मुख्य दरवाजा उघडल्यानंतर काही सोप्या आणि पवित्र सवयी अंगीकारल्या तर त्या घरातील वातावरणाला पवित्र बनवतात, नकारात्मक शक्तींना दूर ठेवतात आणि माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते असं शास्त्र सांगतं. घरातील वादविवाद, तणाव, आरोग्याच्या समस्या, आर्थिक अडचणी या सगळ्यांवर या छोट्या उपायांचा सकारात्मक परिणाम जाणवतो. सकाळची वेळ म्हणजे दिवसाचं पहिलं पाऊल आणि दिवसाची सुरुवात जर सकारात्मक ऊर्जेने केली तर संपूर्ण दिवस तेजस्वी आणि मंगलमय जातो. त्यामुळेच घर उघडल्यानंतर उंबरठ्यावर पाणी शिंपडण्याची ही परंपरा आपल्या पूर्वजांनी दिली आहे, जी आजही प्रत्येक घराला सुरक्षित आणि पवित्र ठेवण्यासाठी मदत करते. पाणी म्हणजे पावित्र्याचं प्रतीक आणि जिथे पवित्रता असते तिथे देवीदेवतांची कृपादृष्टी सदैव राहते असं मानलं जातं. सकाळी उठताच महिलांनी घरातील मुख्य दरवाजावर, विशेषतः उंबरठ्यावर पाणी शिंपडलं तर वास्तूतील नकारात्मक तरंग दूर होतात. गंगाजल असेल तर अधिक चांगलं, कारण गंगाजलामध्ये अपार पवित्र शक्ती असल्याचं मानलं जातं आणि ते घरात शिंपडल्याने वातावरणात प्रसन्नता आणि शांती निर्माण होते. गंगाजल नसलं तरी अगदी साधं पाणीही वापरलं तरी चालतं. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि शुद्ध हेतू.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कारण ख्या अर्थाने पवित्रता मनातून येते. घरात शिंपडलेलं पाणी वातावरणातील स्थिर नकारात्मक स्पंदने दूर करतं आणि नवीन ऊर्जा घरभर पसरते असं अनेकांना अनुभवाने जाणवतं. जेव्हा आपण उंबरठ्यावर पाणी शिंपडतो तेव्हा जणू आपण सकाळच्या शुभप्रवाहाचं स्वागत करतो आणि त्या उंबरठ्यातून घरात फक्त चांगुलपणा, सौख्य आणि सकारात्मक शक्तींचा प्रवेश व्हावा अशी विनंती करतो. अनेक घरांमध्ये सकाळी फेरफटका, झाडलोट, अंगण झाडणे, फरशी पुसणे यापूर्वी पाणी शिंपडण्याची परंपरा आहे. कारण धूळ, मायाजाळ, नकारात्मक तरंग हे रात्रीच्या वेळी स्थिरावतात आणि सकाळी त्यांना दूर केल्यानंतर घर स्वच्छ, हलकं, ऊर्जावान आणि पवित्र होतं. काही वेळा लोक अनवधानाने किंवा ईर्षेमुळे एखाद्यावर नकारात्मक शक्तींचा उपयोग करतात.
टोटके करतात किंवा वाईट नजरेनं पाहतात. अशा सर्वांचा प्रभाव या छोट्या उपायाने कमी होतो किंवा नष्टही होतो असं शास्त्रावर विश्वास ठेवणारे सांगतात. पाणी शिंपडल्याने उंबरठ्याभोवती एक सुरक्षाकवच निर्माण होतं आणि या कवचाचं सामर्थ्य त्यामुळे वाढतं. जर रोज करणं शक्य नसलं तर आठवड्यातील शनिवार आणि रविवार हे दिवस विशेष शक्तिशाली मानले जातात. या दिवशी हे पाणी शिंपडल्याने वास्तूवरचा दुष्प्रभाव संपतो आणि घरातील सदस्यांमध्ये एक वेगळीच शांतता आणि समन्वय जाणवतो. घर पुसताना पाण्यात खडं मीठ टाकणंही अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. मीठ नकारात्मक लहरी शोषून घेतं आणि वातावरणाला हलकं करतं. मात्र हा उपाय गुरुवारी करू नये ही परंपरा आहे. इतर सर्व दिवस मीठ मिसळून पुसलेली फरशी घरामधील अशुभ शक्तींना दूर ठेवते. त्याच पाण्यात थोडीशी हळद टाकली तर कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होतो असं मानलं जातं आणि धनप्राप्तीसाठी नवीन योग निर्माण होतात. मुख्य दरवाजाबाबत आणखी एक महत्त्वाची परंपरा म्हणजे तोरण लावणे. सोमवारच्या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण आणि गुरुवारी अशोकाच्या पानांचं तोरण लावलं तर घरातील आरोग्य आणि आर्थिक स्थिती सुधारते असं मानलं जातं. हे तोरण नुसते सजावट नसतात, तर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला पवित्र ठेवणाऱ्या आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणाऱ्या वस्तू असतात. सोमवारचं तोरण गुरुवारी बदलावं आणि गुरुवारचं तोरण सोमवारी. बदललेली पानं गायींना किंवा पक्ष्यांना खाऊ घालणं हा पुण्याचा मार्ग मानला जातो. जर नाही शक्य तर ती टाकली तरी चालतं, परंतु ती घरात ठेवून देणं टाळावं, कारण त्यातून नकारात्मकता वाढते असं मानलं जातं. घराच्या मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढणंही सुद्धा पवित्र परंपरा आहे. सकाळी ताजी रांगोळी काढल्याने देवी लक्ष्मीचा प्रवेश सोपा होतो असं म्हटलं जातं. रांगोळीतून प्रसन्नता, रंग, आनंद आणि सौंदर्याची ऊर्जा बाहेरून घरात येते. यामुळे घरातील सदस्यांच्या मनातही सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि आनंद निर्माण होतो. रांगोळी म्हणजे फक्त कला नव्हे, ती आपल्या घराचा शुभवातावरण वाढवणारी शक्ती आहे. या सर्व सवयी अंगीकारणं म्हणजे कोणतंही मोठं रीतिरिवाजाचं काम नाही, तर ही जीवनात शिस्त, पवित्रता आणि सकारात्मकता आणणारी दैनंदिन साधना आहे. सकाळी दरवाजा उघडताना आणि पाणी शिंपडताना आपल्या मनात एकच भावना असावी, आपल्या घरात फक्त चांगुलपणा, सुख, शांती आणि भरभराट यांचा प्रवेश व्हावा.
घर हे केवळ चार भिंती नसतात, तर ते आपल्या मनाचं प्रतिबिंब असतं आणि हे उपाय त्या मनाला अधिक शांत, स्थिर आणि समृद्ध बनवतात. जिथे पवित्रता, श्रद्धा, स्वच्छता आणि सकारात्मकता असते, तिथे देवी लक्ष्मी सदैव वास करते असं आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे. त्यामुळे दर सकाळी हा छोटासा उपाय केला तर घरातील वातावरण पवित्र राहील, कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा वाढेल, आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि जीवनातील अडचणी हळूहळू दूर जातील. आपण घेतलेलं प्रत्येक पाऊल हे विश्वास, श्रद्धा आणि सकारात्मकतेनं भरलेलं असावं आणि हे उपाय त्याचीच सुरुवात आहे. हे उपाय केवळ वास्तुशास्त्र नाहीत, तर घरातील महिलांचा प्रेम, भक्ती, शांती आणि कुटुंबासाठीची सकारात्मक ऊर्जा पसरवण्याचा सुंदर मार्ग आहे. अशी सकाळची सुरुवात घराला पवित्र करत राहो आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरावर आणि जीवनावर सदैव राहो.